अ, सर्वांना नमस्कार. आज आमच्या आदर्श ग्रामपंचायत येथील अंगणवाडी केंद्राला आज आम्ही व्हिजिट केली. या अंगणवाडीमध्ये चित्रीकरण एवढं खूप सुंदर केलेलं आहे की जे मुलं अंगणवाडीमध्ये येतात त्यांना एक आपल्या अंगणवाडीबद्दल आकर्षण निर्माण झालेलं आहे. आणि आदर्श ग्रामपंचायत ही सर्वांसमोर एक आदर्श निर्माण करणारीच ग्रामपंचायत आहे, हे आपण या चित्रीकरणातून बघू शकता. किती सुंदर हे दृश्य या आपल्या अंगणवाडीचे आहेत. आणि आमच्या अंगणवाडीच्या ताई ज्या आहेत ह्यासुद्धा तेवढ्याच मेहनतीने इथं मुलांना शिकवतात. त्यांच्यासाठी नवनवीन चित्रीकरण तसेच त्यांना आकर्षण होईल असं त्यांचं वर्तन असते. आणि आतमध्ये सुद्धा आपण बघू शकता की किती सुंदर हे चित्रीकरण केलेलं आहे. स्लोगन्सही इथं खूप छान लिहिलेले आहेत. आदर्श ग्रामपंचायत ढोरखेडाची ही अंगणवाडी आहे आणि इथे पी ओ पीसुद्धा केलेली आहे आणि आकर्षक सजावट, लायटिंगसुद्धा इथे मुलांना एक आकर्षक आहे. आणि त्यानंतर आरोग्याची काळजी म्हणून आदर्श ग्रामपंचायतने आणि आरोग्य विभागाने इथे सेन्सरसुद्धा लावलेला आहे हात निर्जंतुक करण्यासाठी. आणि खूप छान हे अंगणवाडीचे दृश्य आहेत. आमच्या आदर्श ग्रामपंचायतचे सरपंच सौ सुनीताताई मिटकरी ह्यासुद्धा अंगणवाडी आणि मुलांवरती खूप मेहनत घेतात. त्याचंच परिणामस्वरूप हे एवढं सुंदर दृश्य अंगणवाडीचे आपल्याला दिसून राहिलं. आपणही कधी आदर्श ग्रामपंचायत ढोरखेडला जर भेट दिली तर नक्की एक वेळेस आमच्या अंगणवाडीला भेट द्या. आमच्या अंगणवाडी ताईचं कौतुकसुद्धा करा की त्यांनी आपल्या मुलांना आकर्षणासाठी खूप छान स्लोगन्स इथं लिहायला लावले आणि चित्रीकरणही तेवढंच सुंदर केलेलं आहे. आणि इथं चित्रीकरणासोबतच चांगले संदेशसुद्धा आदर्श ग्रामपंचायतनं घेतलेले आहेत. झाडं हे माणसाचं जीवन आहे आणि ते झाडंसुद्धा आमच्या अंगणवाडीमध्ये लावलेले आहेत.
आणि खूप छान संदेश या अंगणवाडीच्या इमारतीवरती, म्हणजे जिथं जिथं जागा मिळेल तिथे तिथे चांगले स्लोगन्स तसेच चित्रीकरणही खूप छान आहे आणि त्यामुळे जे मुलं घरी राहतात त्यांना एक आकर्षण निर्माण झालेलं आहे की माझी अंगणवाडी एवढी सुंदर अंगणवाडी आहे की त्यामुळे मुलं घरून कसं लवकर बाहेर पडता येईल आणि अंगणवाडीकडे जाता येईल याच शोधात असतात. त्यामुळे येथील साक्षरतेचे प्रमाणही वाढण्यास भविष्यात मदत होणार आहे आणि एक छान उपक्रम म्हणून या उपक्रमाकडे आपण बघू शकतो. मुलांना आकर्षक वाटेल आणि त्यांच्या आरोग्याच्या काळजीसाठी इथे झाडेसुद्धा खूप छान प्रमा प्रकारे लावण्यात आलेली आहेत. ही सजावटही खूप सुंदर प्रकारे करण्यात येत आहे आणि ही मला वाटते आपल्या वाशिम जिल्ह्यातील पहिली अंगणवाडी असेल की जिने एवढे खूप छान सुंदर उपक्रम आपल्या मुलांसाठी राबवलेले आहेत. खरोखर मनापासून आमचे आदर्श सरपंच यांचंसुद्धा कौतुक, ग्रामपंचायतचे कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य तसेच आमचे सचिव यांचंसुद्धा याबद्दल कौतुक करावंसं वाटते. त्यानंतर येथील शिक्षक, अंगणवाडी सेविका यांनीसुद्धा खूप मेहनत घेऊन हे अंगणवाडीची सजावट केलेली आहे. त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन आणि शाळा समितीचासुद्धा या कार्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे, त्यांचंसुद्धा खूप खूप धन्यवाद. मी संदीप मिटकरी आपली रजा घेतो. धन्यवाद.